ओ सुनबाई, बस झाला ना बाई नट्टा फट्टा. टोपलं भरतं मेकअप लावला तोंडाला आणि तो पांढऱ्या शिपीत दिसू राहिलं भूता. आणि मला तर ओळखू येणार नाही अंधारामध्ये. काय ताण द्याला बाई या बाया ना. मला जशी का अर्धी चोखंड द्या खायला, का तुमच्याच धुंदीत राहती? काही खायला देव माय मला आधी, मरायला आले मी.
अहो आत्या, आता तरी शांत बसा, आता तरी नटापट्टा करू द्या. दररोज पाहिलं तुम्ही मा अवतार कसा राहता, म्हणून चुप बसा हो आत्या.
रोज कसा राहतो म्हणजे रोज गण चांगला राहतो माय तो अवतार. तू काय डोंगरात जाती तोय झिंजा पांगाला? डोंगरातून एक काडी येणार नाही तो ऐकून. मग पाय कसं झिंजा पांगेल राहतो. माझ्या जीवाला होत नाही ग. या गुडघे दुखायला लागल्यापासून माझ्या बाथरूमला जाणं व्हाय ना मायाकून. तू बी न्यायला राजी नाही मला. मग तर तुला वास सुटला जसा.
मी नसल्यावर तुम्ही गंज चोरून लपून खात्या, भजे काढून खात्या.
अव काहीतरी खरं बोल तू. मला जाग चालल्या जायना आणि तू म्हणती भजे तळून खाती म्हातारी. अहो भजे तळून खाल्ले असती तेवढी खराब झाले असते का मी? जरसं खरं बोल ना तू बी.
आत्या, मी काय खोटं बोलत नाही, तुम्हीच खोटं बोलू राहिल्या. म्हणत्या की ना माझले दुखू राहिलं आणि तुमचं काहीच दुख्याना नाही आणि मला सांगू राहिल्या खोटाडे.
खोटी झाले ग माय मी आजपासून. तू आताची आलेली, मला काय काय बोलती. खरंच ना, माय लेवकाला बी लाज नाही. त्यांना घेतलं ना डोक्यावर बसून. 4 दिवसात आले नाही तर कान भरून दिले ग तुआ. तो बी तसाच आहे ग माय. मला तर असं वाटतं इरीत जाऊन जीव द्याव, काही खरं राहिलं नाही ग माय. लेकीलाच माय ग मायवाली. हे लेक काही कामाचे नाही, दुई बी सारखेच हे. मै लेक मागच्या आठवड्यात आलती, बिचारीनं आंघोळ पांघोळ घातली ती, घासून घुसून लुगडं लिगडं धुवून काढलं, चांगलं चुंगलं खाऊ घातलं मला. आणि हे सून शब्दानं मला विचारत नाही बाई. काही खरंय का? सून तर जाऊ द्या, पण पोटचं बी विचाराना ना. ते गोऱ्या चमडीच्याच मागं हिंडू राहिलं आणि ते बी लय डोक्याला ताण झालं बाई. देवानं मला एकदाच उचलून न्याव बाई, नको हे पाहायला.
तुम्ही काय लेक लेक करत्या? तुमच्याच लेकची सासू बघा, खायला देत नाही, किती वाळून गेली बघा. सगळे खायला घरी, पण एक भाकर सुद्धा खाऊ घातली नाही. ती तिची सासू म्हणत होती मला. तुम्हाला खाऊ पिऊ घालून तुमच्यावर चांगलं आहे.
नको बोलू हो माय मला, मी चुकले ग माय. नको बोलू, आता बोलणार नाही ग माय. माझं तर असं झालं, पडसं गेलं ना भोमार आलं माय मड्याला. चव आली ग माय. कुठून मला सुचलं होतं गरीबाचं करून आणावं म्हणलं, ते तरी जीव लावीन मला. ते तर जसं माजून गेलं.
तुम्हालाच पडल्या पडल्या ध्यान आलत माझं. अमक्याची पोरगी आहे, ढमक्याची पोरगी. तुम्ही चालते आमच्याकडं, आम्ही नव्हतं आलो तुमच्याकडं.
अहो ग बाई, तो बी खरंय हो माय. मला काम होत नव्हतं तवा म्हणले एखादी सून आण. आता मला चांगलं काम होऊ राहिलं. मला इथं अर्धी चोखंड भाकर पोटाला नीट भेटाना. अहो मग चुकलं ग बाई, आता बोलत नाही मी. नको बोलू. तू कर बाई, नट्टा फट्टा कर, जे करस ते कर हो, मला झोपू द्या. नको नको नको.
म्हातारी लय कुरकुर करती बाबा, गेली बी एकदाची झोपून.